वाशिममध्येही ST कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारलाय. आज सकाळपासून दोन्ही आगारातील बस सेवा पूर्णतः ठप्प पडली आहे आणि गेल्या 4 दिवसांपासून रिसोड आणि मंगरुळपीर आगारातील बस सेवा बंद आहे. आजपासून जिल्ह्यातील वाशिम, कारंजा, रिसोड आणि मंगरुळपीर या 4 ST आगारातील बस सेवा जी आहे ती कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ठप्प पडल्यानं मोठ्या संख्येनं प्रवासी जे आहेत ते बस स्थानकात अडकून पडल्यानं त्यांचे हाल होत आहेत. वाशिममध्ये देखील आपण बघतोय कर्मचाऱ्यांनी संपाला सुरुवात केलेली आहे आणि आज सकाळपासून दोन्ही आगारातील बस सेवा पूर्णतः ठप्प पडली. गेल्या 4 दिवसापासून रिसोड, मंगरुळपीर आगारातील बस सेवा बंद आहे आणि त्यातच वाशिम, कारंजा, रिसोड आणि मंगरुळपीर या 4 ST आगारातील बस सेवा बंद असल्याने म्हणजे कर्मचाऱ्यांच्या संपामुळे ठप्प पडल्यानं अनेक प्रवासी जे आहेत ते अडकून पडले. सणाच्या निमित्त अनेक लोक जे आहेत ते आपल्या घरी आले होते किंवा आपल्या नातलगांकडे आलेले होते भाऊबीजेकरता, तर भाऊ आपल्या बहिणीकडे देखील तिथं पोहोचलेले असणार, पण अशा वेळी परतीचा प्रवास करणं आता त्यांना कठीण झालंय, कारण लाल परी जी आहे ती संपावर गेली आहे. आजपासून नागपूर विभागातील ST कर्मचारी संपावर गेले. सर्व फेऱ्या बंद राहणार असल्यानं दिवाळी काळात प्रवाशांचे हाल झालेत. वाहक, चालक आणि इतर कर्मचारी संपात सहभागी होणार आहेत. नागपूरमधली दृश्य आपण बघतोय. आजपासून नागपूर विभागातील ST कर्मचारी संपावर गेले. सर्व फेऱ्या बंद राहणार असल्यानं दिवाळी काळात प्रवाशांचे हाल झालेत. वाहक, चालक आणि इतर कर्मचारी संपात सहभागी होणार आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी या संपाचे मोठे परिणाम जे ते दिसून येतात.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्णपणे होत नाही तोपर्यंत आम्ही हा बंद कायमस्वरूपी चालूच ठेवणार आहे. यामध्ये आम्हाला बळगुजर यांनी ज्या मागण्यामध्ये जे पत्रव्यवहार केलेला आहे त्यानुसार आम्हाला संपूर्ण मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही हा बंद चालू ठेवणार आहे.
पुढे आपण पाहूयात, बुलढाणा ST कर्मचाऱ्यांनी देखील कडकडीत बंद पाळलेला आहे. भाऊबीजेनिमित्त अनेक बहिणी आता ज्या खरं तर भावाकडे गेल्या होत्या किंवा जर भाऊ आपल्या बहिणीच्या भेटीकरता आलेले होते ते मात्र आता परतीचा प्रवास करू शकत नाहीयेत. बहुतांशी लोक ही त्या त्या शहरातच अडकून पडलेली आहेत. ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्याने बुलढाणा जिल्हा ST कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत कडकडीत बंद पुकारला. जिल्ह्यातील बस स्थानकात भाऊबीजेसाठी आलेल्या अनेक बहिणी अडकून पडल्या. शिवाय दिवाळीच्या सुट्ट्या आटपून सोमवारी ड्युटीवर जाण्याकरता निघालेले अनेक युवक युवती सुद्धा बस स्टॉपवर अडकून पडलेत. त्यामुळे या ठिकाणी प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. शासनाने तात्काळ ST कर्मचाऱ्यांशी बोलणी करून यावर तोडगा काढून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी जी ती प्रवासी करतात.
भरपूर वेळापासून बसेस बंद आहेत, भरपूर लोक उभे आहेत, तर बसेस लवकरात लवकर यावे असं वाटतंय. काही नाही, प्रवास खोळंबेल आणि परत सर्वांसोबत लहान मुलं आहेत, त्यामुळं अडचणी येत आहेत. असं वाटतं बसेस जर वेळेवर आल्या तर प्रत्येकजण आपला आपला प्रवास व्यवस्थित पार पाडतील.
ऐन दिवाळीत एसटी कर्मचाऱ्यांना संप करावा लागतो यासारखं महाराष्ट्राचं दुसरं कोणतंही दुर्दैव नाही असं म्हणत आमदार विनायक मेटे यांनी सरकारवर निशाणा साधला. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला शिवसंग्रामच्या वतीने आमदार विनायक मेटे यांनी पाठिंबा दिला. परिवहन मंत्री अनिल परब यांना खातं सांभाळता येत नसल्यानं आज या कर्मचाऱ्यांची दिवाळी काळी झाली. मात्र जशी या कर्मचाऱ्यांची दिवाळी काळी झाली तशीच सरकारची देखील दिवाळी काळी होणार असा घणाघात आमदार विनायक मेटेंनी एसटी कर्मचाऱ्यांच्या संपावरून सरकारवर केला.
कोर्टाच्या आडून कायदेशीर ST कर्मचाऱ्यांचा ऐन दिवाळीमध्ये त्यांना संप करावा लागतोय, याच्यासारखी या महाराष्ट्राचं दुर्दैव दुसरं कोणतंही असू शकत नाही. आज नवीन वर्ष गोडाधोडाचा, आनंदाचा, प्रकाशाचा हा.